नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये महसूल सप्ताहाचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचा गौरव व सन्मान करणे, महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता 1 ऑगस्ट हा महसूल दिवस म्हणून साजरा केला जातो. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि योजनांबाबत नागरिकांना अधिकाधिक माहिती व्हावी, शासनाच्या कामाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा, यासाठी दरवर्षी 1 ऑगस्ट महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. या दरम्यान विविध कार्यक्रम घेण्यात आले. सावनेर तहसील कार्यालय येथून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी संपत खलाटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार मलिक विरानी, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजुषा ढोबळे, सावनेरचे पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर, कृषी अधिकारी शुभांगी राठोड, आरोग्य अधिकारी डॉक्टर विवेक सक्सेना, मुख्याधिकारी किरण बागडे, अन्न पुरवठा अधिकारी वसुंधरा रघटाटे, नायब तहसीलदार संदीप डाबेराव, नायब तहसीलदार विजय कोहळे, नाझर जयसिंग राठोड, मंडळ अधिकारी राजेश वखारे, गणेश मोरे आदी प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. नागरिकांकरिता विशेष मोहीम कार्यक्रम, उपक्रम, शिबिरे, महसूल अदालत आदी कार्यक्रम तालुकाभर घेतले जाणार आहे. यावेळी तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून मंडळ अधिकारी, लिपिक, तलाठी, पोलीस पाटील व कोतवाल यांचा सुद्धा प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं संचलन नायब तहसीलदार संजय सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन नायब तहसीलदार विजय कोहळे यांनी केलं. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.